संपूर्ण महाराष्ट्रात हात चलाखीने atm कार्डची अदलाबदली करून लोकांच्या पैशांची फसवणूक करणाऱ्या तसेच palghar मध्ये सुद्धा लोकांची फसवणूक करणाऱ्या गुन्हेगारांना पकडण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या व palghar च्या पोलिसांना यश आले आहे. 27 सप्टेंबरला 67 वर्षीय भगवान नामदेव हातेकर हे palghar येथील atm मधून पैसे काढत असताना तेथे 3 अनोळखी व्यक्ती आले. त्यांनी आपापसात संगमत करून भगवान यांना विश्वासात घेऊन atm मधून पैसे काढून देतो असे सांगून हात चलाखी करून त्यांनी त्यांच्याकडून atm घेतले. त्यानंतर चलाखी करून भगवान यांना दुसरे atm card दिले. त्यानंतर आरोपींनी बँक खात्यामधून 50,000 रुपये काढून घेऊन फसवणूक केली होती. त्यानंतर भगवान यांनी palghar police स्टेशनमध्ये फसवणूक झाल्याचा गुन्हा दाखल केला होता. आरोपींवर गुन्हा रजिस्टर नंबर 194/2024 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 316(2), 318(4), 3(5) प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन palghar police अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर police अधीक्षक विनायक नरळे यांनी palghar police निरीक्षक प्रदीप पाटील, स्थानिक गुन्हे शाखा palghar यांना तपास पथक तयार करून तपासाबाबत सूचना दिल्या. त्यानंतर 3 अनोळखी आरोपींचा स्थानिक गुन्हे शाखा व palghar police पथकाकडून तपास सुरू असताना police उपनिरीक्षक रोहित खोत यांना खास बातमीदाराकडून बातमी मिळाली की गुन्ह्यामधील आरोपी हे टिटवाळा या ठिकाणी राहत आहेत. त्याप्रमाणे पोलिसांनी पथक तयार करून टिटवाळा या ठिकाणी जाऊन आरोपींना ताब्यात घेतले. 27 वर्षे किस्मत बरकत अली शेख, 32 वर्षे हसमत बरकत अली शेख तसेच 21 वर्षीय हरेश राहुल प्रधान उर्फ दत्त्या यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यामध्ये आणखी एका साथीदाराचा सहभाग असल्याचा आरोपींनी सांगितले. त्यानंतर दीपक बिपिन या आरोपीला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. 2 महिन्यानंतर आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश मिळाले. त्यांच्याकडून 5 लाख रुपये किमतीची सफेद रंगाची होंडा सिटी क्रमांक MH 02 CD 4461 या क्रमांकाची गाडी तसेच 30,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 5,30,000 रुपयांचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आला आहे. हे आरोपी ATMच्या बाजूला थांबून त्यानंतर atm धारकांना बोलण्यात गुंतवून त्यांच्या ATMचा पिन नंबर पाहून हात चलाखीने कार्ड बदलून त्याद्वारे ATM मधून ATM धारकांचे पैसे काढत होते. हे आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांनी महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यांनी palghar जिल्ह्यामध्ये सुद्धा असे अनेक गुन्हे केले आहेत. palghar police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर police अधीक्षक विनायक नरळे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक प्रदीप पाटील, स्थानिक गुन्हे शाखा palghar police उपनिरीक्षक गणपत सुळे, police उपनिरीक्षक रोहित खोत, police उपनिरीक्षक वानखेडे तसेच इतर पोलिसांनी यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली आहे. त्यानिमित्ताने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police उपनिरीक्षक दौलत आतकरी palghar police ठाणे करीत आहेत. तर ATM मधून पैसे काढत असताना अनोळखी व्यक्तीला आपलं ATM देऊ नये, तसेच ATM कार्डचा कुणालाही पिनकोड सांगू नये, नाहीतर आपलीही अशीच फसवणूक होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक ग्रामस्थांनी, नागरिकांनी जागरूक राहणे गरजेचे आहे. News police reporter Ashraf Khan, Palghar.